या कलियुगामध्ये अनेक पंथ निर्माण झालेले आहेत, अनेक धर्म निर्माण झालेले आहेत आणि असे काही धर्म आहेत की ज्या धर्मामध्ये लोक म्हणतात आम्ही तुम्हाला नोकरी पण देऊ आणि प्लस छोकरी पण देऊ, पण तुम्ही आमच्या संप्रदायामध्ये या. मग मेंढरासारखं मागं मागं जायचं का? नाही. तर आपला संप्रदाय कसा आहे? आपला वारकरी संप्रदाय हा विशाल महासागरासारखा आहे आणि या विशाल महासागरामध्ये या विशाल महासागरामध्ये अनेक संत महात्मे जन्माला आले. माऊली ज्ञानोबाराय असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, शांतिब्रह्म एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, इतकंच नाही निळोबाराय आहेत, आदी संत अनेक संत महात्मे आहेत जे या विशाल सागरामध्ये जन्माला आले आणि ज्यांनी या वारकरी संप्रदायाला फार मोठा मोठं असं नाव दिलेलं आहे. वारकरी संप्रदायामध्ये अशी अनेक ग्रंथ संपदा त्यांनी दिलेली आहे. या संत महात्म्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारे हाल अपेष्टा सहन केल्या आणि अनेक हाल अपेष्टा सहन करून सुद्धा त्यांनी अनेक ग्रंथ संपदा निर्माण केल्या. उदाहरण अजून आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये असेल असं उदाहरण आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो गाथा दुष्ट लोकांनी तो गाथा बुडवायला लावला, तो गाथा बुडवला. परंतु किती दिवसांनी तो गाथा तरुण वरती आला? किती दिवसांनी? तेरा दिवसांनी तो गाथा आपोआप बुडून वरती आला. पण याच्या आधी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचं काहीतरी त्या ठिकाणी पाण्यात बुडवलं होतं. काय बुडवलं होतं आठवते आपल्याला? काय बुडवलं होतं? गहाणखत बुडवलं होतं. अगदी बरोबर. बाबासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे ज्ञात असणं अत्यंत गरजेचं आहे. महाराज, जगद्गुरु तुकोबारायांची संपत्ती एवढी होती एवढी होती की ज्याचा आपल्याला अंदाजा लावता येणार नाही. आजच्या घडीला अंबानी सुद्धा त्यांच्यासमोर फेल आहेत. एवढी संपत्ती माझ्या जगद्गुरु तुकोबारायांकडे होती. मग जगद्गुरु तुकोबारायांकडे असलेली ती गहाणखतं, लोकांकडून येणारं व्याज, येणारं जे धन होतं ते स तुकोबारायांनी विचार केला की याच्यामुळे माझा परमार्थ नीट होणार नाही. याकरता तुकोबारायांनी ती जी गहाणखतं होती ती गहाणखतं त्या इंद्रायणीमध्ये बुडवली, त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून टाकली. आणि म्हणून की काय माहिती नाही एवढी मोठी संपत्ती त्या ठिकाणी बुडवली, पण त्या संपत्तीमुळे मनुष्य बुडाला असता, परंतु ज्या संपत्तीने ज्या संपत्तीमुळे त्यांचं जीवन तरणार होतं ती संपत्ती मात्र तेरा दिवसांनी बुडल्यानंतर सुद्धा तरुण आली होती.
ही आहे भगवंताची कृपा. आणि तो ग्रंथ म्हणजेच तुकोबारायांचा गाथा आहे, ज्या गाथ्यामध्ये अनेक प्रकारचे अभंग आहेत आणि त्या गाथ्याला पंचम वेद असं म्हणतात. आणि म्हणून तुकोबारायांना पंचम वेद निर्माते असे म्हणतात. आणि उगीच नाही वारकरी संप्रदायांना तुकोबाराय म्हणतात. तुकोबारायांना सांगितलं जातं, तुकोबारायांना म्हटलं जातं, भजन करा सावकाश तुका झालासे तुका झालासे कळस. तुकोबाराय वारकरी संप्रदायाचा कळस आहे. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, असे ते जगद्गुरु तुकोबाराय, असे ज्ञानोबाराय, असे अनेक संत महात्मे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली. म्हणून ही महाराष्ट्र भूमी संतांची आहे. आणि या महाराष्ट्राला या महाराष्ट्राला लोक महाराष्ट्राचं का म्हणतात? या महाराष्ट्राचा महाराष्ट्र दिन आपण एक मेला साजरा करतो, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्याख्या सांगते, ती लक्षात ठेवा. महाराष्ट्र म्हणजे काय? महान असा राष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र आहे. आणि अशा या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महात्म्यांनी जन्माला येऊन या महाराष्ट्राला पुनीत केलेलं आहे. आणि अशीही संत महात्मे आहेत. प्रत्येक संत महात्मे आपल्याला सांगतात की बाबांनो, जीवनामध्ये आल्यानंतर काय करायला पाहिजे. आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. कारण त्या भगवंताला शरण जाण्याच्या मागचं काय कारण आहे आणि सांगण्यामागचं काय कारण आहे? बुडते हे जन न देखवे डोळा, एक येतो कळवळा. ह्या संत महात्म्यांना झोप येत नाही. सुखिया सब संसार है खावे और सोवे, दुखिया कबीर है जागे और रोवे. समाज सुखी आहे, जेवण करतोय, आपली दिनचर्या नित्यनेमाने करतात आणि संध्याकाळी खाऊन पिऊन झोपी जातात. परंतु संत महात्मे या जगाची जी चाललेली अवहेलना आहे, समाज कुठल्या गतीने चाललेला आहे, कुठे चाललेला आहे, अधोगतीला जात आहे, समाज बघू शकत नाहीत संत महात्मे. आणि म्हणून संत महात्मे म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी
बोल साच भावे भरताया.
आड राणी भरले जग. हे जग आड राणी भरलेलं आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. ही संत महात्मे या भूतलावरती जन्माला येतात. स्वतः तुम्ही आम्ही, आमची इच्छा असेल किंवा नसेल, आपल्याला जन्माला यावंच लागतं. परंतु संत महात्मे हे स्वतंत्र आहेत, ना त्यांना कोणी अडवू शकतं ना कोणी त्यांना थांबवू शकतं. संत महात्मे स्वतःच्या मनाचे स्वतः मालक आहेत. आणि असे हे संत महात्मे या भूतलावरती होणारी समाजाची अवहेलना पाहता ते म्हणतात की आम्ही स्वतः येतो, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. कुठलं कारण आहे?
तर समाज आडमार्गी जात आहे, आड रस्त्याने जात आहे. एखाद्या मनुष्याला कावीळ जर झाली तर त्याला संपूर्ण दुनिया कशी दिसायला लागते? पिवळी दिसायला लागते. तर समाज ह्या कलियुगामध्ये कलीच्या दृष्टीने वाहत आहे, वाहवत चाललेला. आणि हा वाहवत चाललेला संसार पाहता संत महात्मे स्वतः म्हणतात की बाबा रे, आलिया संसारा उठा वेग करा, कारण की वेळ कधी कुणासाठी आया है सो जाएगा, जो आलाय तो जाणार आहे, परंतु वेळेमध्ये सावध होणं गरजेचं आहे, वेळी सावध झालं पाहिजे. आणि म्हणून एका ठिकाणी अभंगामध्ये म्हटलेलं आहे, वाजतसे बोंब कोणी नायक ती कानी,
वाजतसे बोंब कोणी नाही तसे कानी,
वाजतसे बोंब कोणी नायक ती कानी,
आवाजतसे बोंब कोणी नाही कधी कानी,
हरिहरण म्हणती तया थोर झाली हानी, हरी
हरी म्हणती तया थोर झाली हानी,
हरिहरण म्हणती तया थोर झाली हानी,
हरी हरी म्हणती तया थोर झाली हानी,
उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, उठा उठा जागा पाठी भय आले मोठे,
आ उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, उठा उठा जागा पाठी भय आले मोठे.
आणि ह्या भयातून मुक्त होण्याकरता या संत महात्म्यांनी ह्या विठ्ठलाची म्हणजे या विठाईचे चरण धरले, केली ठावी संतांनी, संत महात्म्यांनी ठावी केली, त्या देवीला प्राप्त करून घेतलं. आणि त्या देवीला प्राप्त करून घेतल्यामुळं काय झालं? संकटातून मुक्ती झाली. आणि म्हणून ते म्हणतात की त्या देवीला प्रार्थना करतात, देवीला, देवी माते आम्ही धन्य झालो तुझ्या चरणावरती आलो. हे अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा बर्वे झाले शरण गेलो. शरण जाण्याकरिता अंतकरणामध्ये नम्रता हा गुण असला पाहिजे. माणसानी नम्र असावं का नम्री असावं? नम्री असावं का नम्र असावं. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. माणसाने नम्री नसावं, काय असावं तर नम्र असावं. कारण की जिथे एखादा महापूर आलं आणि त्या महापुरामध्ये त्या नदीच्या काठावरती मोठमोठी झाडं असतात, नदीच्या काठावरती मोठमोठी झाडं येतात, झाडं असतात आणि त्या ठिकाणी जर महापूर आला तर ही मोठी मोठी झाडं मुळासहित निघून जातात, का तर ते वाकत नसतात. परंतु त्याच महापुरामध्ये त्या नदीमध्ये असणारे दगड, धोंडे, खडक, त्या खडकावरती एक वनस्पती असते छोटी, तिचं नाव आहे लवाळी.
लवाळी.
माझ्या लातूर माझं माहेर आहे, तर तिकडे त्याला शेवाळ म्हटलं जातं.
शेवाळ वेगळं,
शेवाळ वेगळं, हा बर, आता ते शेवाळ असतं. आता ते जे शेवाळ आहे आणि आपल्याकडे लवाळ आहे, हे दोन्हीही एक समान आहेत. वृक्ष ही वनस्पती वेगवेगळी आहे, परंतु ज्यावेळेस पूर येतो त्या पुरामध्ये हे दोन्ही वनस्पती वाकतात का ताट उभे राहतात? माऊल्यांना उभे राहतात का? सगळ्या जगाचं टेन्शन तुमच्या एकाच्याच डोक्यावर आलेलं आहे. असे चेहरे करून बसले प्रसन्न. ज्या आईच्या दरबारामध्ये आपण बसलोय ती आई म्हणजे आपल्याला शक्ती देणारी आहे आणि त्या शक्तीचं स्वरूप म्हणजे स्त्री आहे आणि ती स्त्री शक्ती सदैव प्रसन्न असली पाहिजे. आणि ज्या घरामध्ये स्त्रियांचा आणि मुलींचा, सुनांचा खळखळून आवाज येतो त्या घरामध्ये कायम लक्ष्मी नांदत असते. आणि म्हणून तुमचे चेहरे प्रसन्न असणे अत्यंत गरजेचे आहे. विठाला विठाला. मग हे लवाळ आहे, शेवाळ आहे, जेव्हा महापूर येतो त्या महापुरामध्ये हे दोन्ही वागतात आणि म्हणून टिकतात. समाजामध्ये जर टिकायचं असेल तर अंगामध्ये नम्रपणा असला पाहिजे, नम्रीपणा नाही. काय असला पाहिजे? समाजामध्ये राहण्यासाठी, समाजामध्ये जर तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचंय, तुम्हाला जास्त वेगळं सांगायची गरज नाही. जेव्हा निवडणूक असते, निवडणूक जवळ आलेलीच आहे, विषयच येत नाही, परंतु ज्या ज्या वेळेस निवडणूक जवळ येते त्या त्या वेळेस बहुतांश राजकारणी आपल्याला आश्वासनं देतात, आम्ही निवडून आलं, आम्ही निवडून आलो की गावामध्ये रस्ता करू, आम्ही निवडून आलो की गावामध्ये घराघरामध्ये नळ नेऊन देऊ. एका माणसाला भाषण द्यायचं कळत नव्हतं, त्याला भाषण द्यायला जमत नव्हतं, पण राजकारणामध्ये त्याचे स्टार चांगले होते, उभा राहिला का निवडून यायचा. परंतु समाजाने ठरवलं की आज यांच्याच मुखातून भाषण ऐकायचे आणि यांनी आश्वासनं लिहून दिली होती, आश्वासनं लिहून दिली होती, ती आश्वासनं वाचली, पण ह्याच्या काही लक्षात राहिलं नाही. आणि जेव्हा याला व्यासपीठावरती बोलण्यासाठी उभं केलं त्यावेळेस ह्या व्यासपीठावरून ती आश्वासन द्यायला सुरुवात केली, मी घराघरामध्ये नळ आणेन. एका माणसाने सांगितलं की महाराज आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नाहीये. तेव्हा या माणसाने काय बोलावं, मी घराघरामध्ये स्मशानभूमी आणेन. विठाला विठाला. आता राजकारणी म्हटलं की सगळेच राजकारणी सारखे नसतात, सगळेच काही नरेंद्रभाई मोदी नाहीयेत. आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त पोट भरून जर या महाराष्ट्राला, सॉरी या भारताला जर कुणी दिलं असेल, या भारतामध्ये आतापर्यंत अनेक पंतप्रधान झाले, अनेक पंतप्रधान जन्माला आले, परंतु कुठल्याच पंतप्रधाने एवढं कार्य केलं नाही जेवढं नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. या भारताचं स्वप्न होतं या भारताचं स्वप्न होतं की या भारतामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर कसं होतं, ज्यांनी ज्यांनी अयोध्या आधी पाहिलेली आहे त्यांना माहिती असेल, परंतु त्या रामललाचं मंदिर मोठं व्हावं, त्या ठिकाणी असणारी मस्जिद आणि राम मंदिरामध्ये असणारा वाद तो संपुष्टात यावा आणि राम मंदिर चांगल्या स्वरूपात, भव्य दिव्य स्वरूपात जन्माला यावं अशी सर्वांची इच्छा होती. परंतु ती इच्छा अंतःकरणामध्येच कुठेतरी होती आणि प्रत्येक वेळेस फक्त आम्ही हिंदू एकच म्हणायचो, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, फक्त इतकंच. परंतु आता काय म्हणावं लागेल, बन गया है मंदिर, मंदिर बनवून तयार झालेलं आहे. आणि या भारतातील प्रत्येक हिंदूला प्रत्येक हिंदूला तो आनंद झालेला आहे. आणि मी एक सांगू तुम्हाला, आवर्जून सांगेन, ऐका, या भारतामध्ये भगवंताचे अनेक अवतार झाले. चार युग आहेत, सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. या आधीचे तीन युग जे आहेत, शेवटचं आहे कलियुग. ह्या तिन्ही युगामध्ये भगवंताचे वेगवेगळे अवतार जन्माला आलेले आहेत. पण त्या प्रत्येक अवतारात आपण जन्माला होतो नव्हतो हे आपल्याला माहिती नाही. पण या कलियुगामध्ये जन्माला आल्यानंतर आपल्या हयातीमध्ये भगवंताचं प्रत्यक्ष रूप म्हणजे रामलला आणि त्या रामललाच्या मंदिराच्या त्या युगामध्ये म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या युगामध्ये आपण जन्माला आलो आणि त्यांचं मंदिर आणि त्यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या हयातीत झाली. यापेक्षा आपलं मोठं भाग्यच नाहीये. आपण म्हणून भाग्यवान आहोत. आणि म्हणून मी म्हणते.